नमस्कार, प्रीती कलेक्शनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर काही डेलिव्हरीसाठी या जॉर्जेट साड्या आलेल्या आहेत. तर जास्त वेळ न घेता तर व्हिडिओला सुरुवात करूयात. हे पहा, सुंदर अशी प्रिंटेड साडी पाहू शकता. हे बघा, हा त्याचा पल्लू राहणार आहे आणि सुंदर अशी साडी आहे. फ्लॉवर प्रिंटमध्ये ही साडी आहे. याचे काठ पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहेत. प्युअर जॉर्जेटमध्ये साडी आहे ही. तुम्हाला एक घेतली तर 550 रुपयाला बसेल. हा त्याचा ब्लाऊज पीस राहणार आहे. ही साडी 550ला एक मिळणार आहे तुम्हाला आणि दोन साडी घेतल्या तर ऑफरमध्ये तुम्हाला 1000 रुपयाला दोन मिळणार आहे. तर ह्याची मार्केट प्राइस आपण बघायला गेलो तर 700 ते 800मध्ये ही तुम्हाला दुकान शॉप प्राइस राहणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवते. हे बघा, maroon colour, coffee colour, bottle green colour, सुंदर असा वाईन कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर. त्याचबरोबर अजून एक साडी आलेली आहे, त्याच्यामध्ये सूत सेम आहे, त्याच्यामध्ये काठ जरा वेगळे राहणार आहेत, बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला साडी ओपन करून दाखवते. ही एक डिझाईन आहे आणि फ्लॉवरमध्ये ही एक डिझाईन आहे. दोन्ही सुंदर साड्या आहेत. साडी आवडल्यास फटाफट बुक करा. पाहू शकता तुम्ही सुंदर, किती सुंदर प्रिंट आहे. हे पहा, हा त्याचा ब्लाऊज पीस राहणार आहे. ब्लाऊज पीस पण बघू शकता तुम्ही किती छान आहे आणि त्याचे काठ पण बघू शकता किती छान आहेत. आता ह्याच्यामध्ये कलर बघायचे झाले तर मोरपंखी आहे, हा मरून कलर आहे, हा बॉटल ग्रीन आहे, हा ब्ल्यू कलर आहे आणि हा बिटकरी आहे. चला तर मी तुम्हाला एक घेतली दोन्ही पण साड्या नेसून दाखवते कशी दिसणार आहेत. प्युअर जॉर्जेटमध्ये साड्या आहेत. आवडल्यास तुम्हाला नक्की बुक करा. डेली वेअरला खूप छान साड्या आहेत, इस्त्री वगैरे लागणार नाही, चापून चुपून बसणार आहे साडी ही. बघू शकता तुम्ही अंगावर किती छान दिसणार आहे साडी. साडी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ही साडी बघू शकता तुम्ही, बघा किती छान दिसत आहे साडी. त्याचा हा पल्लू राहणार आहे. ठीक आहे, तुम्हाला मी दुसरी साडी पण नेसून दाखवते कशी दिसेल ती. सर्व साड्या छान आहेत. सूत याचा जॉर्जेटमध्ये येणार आहे.
बाहेर वापरा, पुन्हा नंतर घरी वापरा, इस्त्री लागणार नाही. साडीची लांबी रुंदी भरपूर आहे. बघू शकता तुम्ही साडी किती छान आहे. हे बघा, ड्रेप केल्यानंतर किती छान दिसत आहे साडी. हे बघा, सर्व कलर छान आहेत. हा त्याचा पदर राहणार आहे. आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कशा प्रकारच्या साड्या हव्यात कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली दिलेल्या नंबरवरती बुक करा. धन्यवाद.